Hello dear friends, welcome back to Manisha's book collection. आजची आपली हसवणूकमधील माझे खाद्यजीवन थोडे कडू थोडे गोड पण बरेचसे तिखट याचा मी पुढचा भाग तुम्हाला ऐकवणार आहे. गोष्ट थोडी मोठी असल्यामुळे मी तुम्हाला छोट्या छोट्या भागांमध्ये ते ऐकवणार आहे. चला तर मग सुरू करूया या गोष्टीचा चौथा भाग. गोष्ट सुरू करण्याअगोदर तुम्हाला विनंती करेन, जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझे खाद्यजीवन थोडे कडू थोडे गोड पण बरेचसे तिखट. पण बटाटेवडा हा सुगरणींचा पुस्तकी स्वयंपाकघरातला खरा बटाटवडा. उगीच लावणीला लावण्यगीत म्हणण्याचा शिष्टपणा करण्यासारखेही आहे. लसणाची चटणी आणि बटाटवडा आणि लठ्ठ कपातला तो ताम्रवर्णी चहा हे 5-5:15च्या सुमाराला खाण्याचे प्रकरण आहे, ज्याला चावट खाणे म्हणून हिणवले गेले आहे. त्या खाण्याचा स्थळकाळाशी फार संबंध आहे. दुपारच्या चहाला बटाटवडा उपयोगी नाही. रेडिओवर 5च्या सुमाराला आरवणारा गायक भीमपलास किंवा मुलतानी गाऊ लागला की बटाटवडा मागवावा. हीच वेळ भज्यांची. पण भजी सूर्यास्तापर्यंत चालतात. पट्टीचे भजी खाणारे गरम भज्यांपेक्षा थंडावलेली भजी पसंत करतात. अर्थात हा रुचीभेदाचा प्रश्न आहे. चिवड्यात ज्याप्रमाणे तळीचे तिखट मीठ, त्याचप्रमाणे भाज्यात परातीतली भाज्यांची लेकरे. त्यांनाही एक स्वतंत्र स्थान आहे. बाकी पात्रा, खमण ढोकळा वगैरे प्रकार जेवढाच तेवढेच. पण ते सुद्धा आर्य शब्दाने सुरू होणाऱ्या खानावळीतच खावे. याला एकमेव अपवाद म्हणजे पिला हाऊसजवळचे रामभरोसे. तिथे एकेकाळी उंधियो नामक सुरती प्रकार उत्तम मिळत असे. भेळेची रुची भेळवाल्याच्या स्वच्छतेच्या व्यस्त प्रमाणात वाढते आणि म्हणून स्वच्छ हॉटेलमध्ये भेळ खाववत नाही. तमाशाचा मजा उघड्या फडातच. भाज्यांचेही तेच आहे. हॉटेल जितके कळकट तितकी तिथल्या भज्यांची क्वालिटी उत्तम, हे मानून तिथे डोळे मिटून भजी खावी. स्वच्छतेचा निकष भजकाचा घाणा बिघडवतो. भजी खावी पावसाळ्याच्या दिवसात. हल्ली मला सुशिक्षित वर्गाचे भजी खाण्याकडे दुर्लक्ष होत चाललेले दिसते. कारण इडली आणि दोसाय ह्या दाक्षिणात्य जुळ्या भावंडांनी बरीच दंगामस्ती चालवलेली आहे. परंतु इडली ही गुंटकलच्या दक्षिणेलाच जाऊन खाल्ली पाहिजे. भेळ जशी कागदावर तशी इडली केळीच्या पानावरच जमते. ही सकाळी 8:30च्या आत संपवण्याची चीज आहे. इडलीच्या घरंदाज मंगळुरी अवताराला सान्न म्हणतात.
आकारभिन्नत्वामुळे कारवारच्या बाजूला तिचा हिट होतो. नारळाचा गोड रस आणि हिट ही जोडी कारवारकडे श्रीखंडपुरीच्या तोंडात मारून जाते. ह्याच वंशात एराप्पा जन्मला. ह्याचा एलाप्पा हा मराठी अपभ्रंश झाला आहे. परंतु इडली किंवा दोसाय यांच्या सात्त्विकता हा स्थायीभाव आहे. भज्यांनाही एक तिरकस शृंगाराची बैठक आहे ती ह्या दाक्षिणात्य मंडळींना नाही. इडली सांबार म्हटल्यावर मैसोर चंदनी अगरबत्तीचा वास नाकाशी दरवळतो आणि डोळ्यांपुढून सिद्धारूढ ते नित्यानंद स्वामींपर्यंत 50-50 स्वामी चमकून जातात. भज्यांचा खाण्याप्रमाणे मारण्याशीही संबंध आहे. परंतु आजकाल ही दुसरी प्रथा नष्ट होत चालली आहे. चावट खाणे या सदरात भजी, चिवडा, भेळ, पाणीपुरी हे मानाचे मानकरी आहेत. तसे मग इतर असंख्य पदार्थ आहेत. पण गृहस्थी खाण्यात लाडू हा जसा पहिला मानकरी त्याचप्रमाणे खाण्यातल्या चावटपणाची परंपरा एका अर्थी भज्यांपासून सुरू होते. ह्या मंडळीतच मिसळ नावाची चीज आली. वास्तविक ही मिसळ म्हणजे भेळेची धाकटी बहीण. पण ही कानामागून येऊन अधिक तिखट झाली आणि हॉटेलात प्रतिष्ठा पावली. पण उत्तम मिसळ ही पुण्याची माटेकरांची आणि तिच्या जोडीने कोल्हापूरला गंगारामबाबूंच्या हातची. आणि नाटकधंद्यात अण्णा किर्लोस्करांचे जे स्थान तेच मिसळीत माटेकरांचे. आणि बापू म्हणजे देवला. माटेकरांची मिसळ होती म्हणून नव्या पुलाचे महत्त्व वाढले. अण्णांनी नाटक संगीत केले, छत्र्याने चिवडा संगीत केला. पण चिवडा झणझणला तो गोदातीरी मकाजींचा. ह्या चिवड्याचा लुत्फच निराळा. शिळ्या भाज्यांना सर्वात वरचे स्थान देण्याचे कार्य मिसळीने केले. दही मिसळ ही मात्र मिसळीची अधोगती आहे. दह्याने मिसळीचा अंगभूत सुगंध आणि स्वाद बिघडला. खाणे या विषयात अराजक माजवणारी दुसरी गोष्ट म्हणजे पाककलेवरची पुस्तके. पुस्तकातले नोटेशन वाचून गाणे शिकण्याचा प्रयत्न करण्याइतके हे बावळटपणाचे आहे. पाककला ही गुरुमुखातून आली पाहिजे. वरण, भात, भाकरी, डाळ वांगे, साधे मटण, बटाट्याचा रस्सा वगैरे साधे साधे राग जमले पाहिजेत. लग्न होईपर्यंत बॅडमिंटन खेळून त्यानंतर एकदम बायकांच्या मासिकातली शेवटली पाने वाचून पान मांडता येत नाही. ही तालीम आजी, आत्या, मामी वगैरेंकडून घ्यावी लागते. पाव इंच आले आणि 2 मिलिमीटर मिरच्यांचे तुकडे, 5 औंस अमुक आणि 2 तोळे तमुक अशा चाली पाठ करून जेवण तयार होत नाही. त्याला म्हणजे बरं एवढं डाळीचं पीठ घ्यावं, एवढीशी चिंच, उगीच थोडं आलं असली संथा मिळावी लागते. आणि मग बरं एवढं किंवा उगीच जरासं ह्यांचे अर्थ अंगात भिनतात. हात नेमका पडतो. शिवाय नवा पदार्थ हा नवा राग म्हणतात तसा फसवा आहे.
ही जुन्याची निष्कारण मोडतोड आहे. अमका पदार्थ मधल्या वेळी खायला चांगला हे वाक्य फजूल आहे. हे तो घड्याळाचे कायम नोहे. पोहे खाण्याचा मूड जमावा लागतो. तिखट सांजा हवा या भावनेने वातावरण तयार होते. काल रात्री डाळीत मुळा पडला होता की नाही याचे स्मरण ठेवून मुळ्याची कोशिंबीर टाळायची असते. इथे जाणिवा जिवंत हव्या. पान नंबर 23 आणि पदार्थ नंबर 24 ह्याला काही अर्थच नाही. खाण्यातले स्थायीभाव हाडामाशी पक्के भिनतात तेव्हाच अन्य विभाव, सहचारी नि व्यभिचारी भावांची जाणीव होते. सोलाची कढी ही माशांची पाठराखीण होऊन यावी लागते आणि या साऱ्या खाण्याची एक लय जमावी लागते. पहिला भात, चपाती, पुन्हा माशाच्या आमटीबरोबरचा भात आणि नंतर सोलाची कढी ह्यातील प्रत्येक चीजेला किती वेळ द्यावा हे कळावे लागते. हे पुस्तकातून कसे कळणार? त्याला नित्य निरीक्षण आणि तोंडाबरोबर डोळे उघडे ठेवून केलेले विविध भक्षण हवे. फारा वर्षांपूर्वी नळबाजारातून जुनी आरामखुर्ची विकत घेण्यासाठी हिंडत असताना गल्ली चुकून कुठल्यातरी रस्त्याला मी लागलो आणि हिंडता हिंडता आलो एका चांदभाईच्या बटारखान्यासमोर. तिथल्या बाकड्यावर बसून खाल्लेल्या समोशाने त्या समोशाबरोबर मीही विरघळलो. असाच एकदा चिंचपोकळीला मी कांदा बटाटा पातळ भजी आणि पाव खाऊन गेलो होतो. पावाचे सिलेश बुडवण्यापेक्षा पातळ भजीत पाव हाताने तोडून भिजवावा. पॅरिसमध्ये बुयाबेस नावाचा एक स्पॅनिश प्रकार खाताना मला चिंचपोकळीच्या त्या हॉटेलची आठवण झाली. तिथे गणपती उत्सवात एका मेळ्यात मी पेटी वाजवायला गेलो होतो. पद नंबर 1 ते पद नंबर 16 वाजवून भलतीच भूक लागली होती. पूर्वी हॉटेलांना 11चा नियम नव्हता. रात्री 1च्या सुमाराला ती पातळ भजी, कांदा बटाटा लसूण आणि त्यात वारंवार मिसळलेले पाणी यात अशी काही एकजीव झाली होती की त्या पातळ भजीवरून मी ते पॅरिसचे बुयोबेस ओवाळून फेकून दिले असते. पाव आणि पातळ भाजी मिळून मी एक आण्यात चैन केली. ती 1000 फ्रँक टाकून जमली नाही. शिवाय मेळ्यातला पेटीवाला म्हणून हॉटेलमालकाने माझ्याकडून पुन्हा एकदा फोनोला चावी मारून ब्रिजलाला गडे वाजवले होते. शिरवळच्या मोटार अड्ड्यावर फार प्राचीन काळी एक डायव्हराचे पेशल हाटेल होते. तिथे 2 आण्यांना गरम भाकरी आणि मटणाचा रस्सा आणि दह्यात घातलेला कांदा मिळे. बोरीबंदरावर करीमकडे खिमा मिळत असे. जॉर्ज रेस्टॉरंटमध्ये फिरणी मिळे. वेलकरांकडे कंद. पार्ल्यात पावनगडकरांचा विलेरी चिवडा. कोल्हापूरला दगडूबाळाकडला पेढा. नरसोबाच्या वाडीला कवठाची बर्फी. नाना चौकातल्या पुलाच्या पायथ्याशी असलेल्या आद्य दाक्षिणात्याकडे आंबोळी, ह्याला डोसाही म्हणत नसत. केळकरांकडे बटाटापुरी आणि केळ्याची भजी.
कूपरकडे धनसाक, पियर्सचा पाव किंवा कुठल्याही युद्धपूर्व इराण्याकडे पावणा आणि भृणमस्का हा सकाळी पहिल्या चहाबरोबर खाल्ला तरच त्याची किंमत कळत असे. आयडियलकडचे पॅटीस आणि मेरवानाकडे मावानी केक, दवा बाजारात कचोरी, माहीम बाजारात नाक्यावरच्या हॉटेलात पाया हा बाहेरच्या बाकड्यावर बसून पुढल्या संगमरवरी शिळेच्या टेबलावरच खावा लागतो. खाण्याचा अशनाशी फार संबंध आहे. ताटावरचे जेवण चांगले आणि टेबलावरचे वाईट असे क्षुद्र विचार जातीच्या खाणाऱ्याला नसावेत. काही गोष्टी तर चालत चालत खाण्याच्या आहेत. उदाहरणार्थ चणे वाटाणे हे कधीही बसून खाऊ नयेत. उसाचे कांडे चालता चालता तोडीत जावे. भेळ बसून खावी, पण पाणीपुरी आणि भेलपुरी उभ्याने. भाजलेले शेंगदाणे वाटीत घालून एखादे पुस्तक वाचता वाचता पडल्या पडल्या खावे. मिठाई शक्य तितकी खाऊ नयेच, पण खायचीच झाली तर खुर्चीवर बसून खाऊ नये, बिछायातीवर बसून खावी. खाण्याचा अशनाशी तसा भाषणाशीही संबंध आहे. मत्स्यगोत्राचे दगडी भांड्याशीच सूत जमते. आमरस हा चांदीच्या वाटीतून खावा. शिरा द्रोणात, वरणभात तूप हे बेत केळीच्या पानावर, भेळ चक्क कागदावर. ॲल्युमिनियमच्या डेचकीत पुलाव जमतो, पण खाताना डिश हवी. ताक कलईच्या वाटीतून प्यावे, पण करावे मात्र चिनीमातीच्या बरणीत. दूध मातीच्या लोटीत आणि पापड्या शिजवाव्या मटक्यात. आईस्क्रीम वडाच्या पानावर उत्तम लागते हे ज्याने भैय्याकडे चर्रर्र असा आवाज करीत कापले गेलेले आईस्क्रीम खाल्ले आहे त्यालाच पटेल. शाकाहारी मंडळींना शाकान्न आणि शाकांत जोडीजोडीने कसे नांदते हे कळणार नाही. तुरीच्या डाळीच्या सांबाराबरोबर भाजलेल्या सुक्या बांगड्याचा तुकडा काय विलक्षण साथ जमवून जातो. मटारीत कोळंबी आणि वांग्यात सोडे, व्हिस्की सोडा आणि वांगे सोडा ह्या जोडीत श्रेष्ठानिष्ट ठरविणे कठीण आहे. काळ्या वाटाण्याची किंवा मसूरची मसालेदार आमटी असली तर उगीच जोडीला कोळंबी किंवा ताजे बोंबील तळून पाहावे. स्वर्ग ताटात येतो. मटणात बटाटा घरच्यासारखा येऊन बसतो, पण कोंबडी एरवी स्वतः शाकाहारी असली तरी पकवल्यावर तिला पालेभाजीचा सहवास चालत नाही. तीच गत हरभऱ्यांची. हरभरे आणि मासे यांचे जमत नाही, म्हणून पिठल्याच्या जोडीला मासे मटण चालत नाही. मसूर ही जातीने शाकाहारी असली तरी वृत्तीने सामिष. नागपुरी वडाभात हा पुढे अख्खी दुपार झोपायला मोकळी असली तर खावा आणि डाळबाटे या इंदुरी प्रकारात बाटे हुकवून नुसती डाळ ओरपता आली तर पाहावी. हरभऱ्याच्या डाळीच्या आमटीला तसे खास व्यक्तित्व नाही, पण पुरणपोळीच्या प्रसंगी ती जेव्हा कटात सामील होते त्यावेळी कधीकधी पोळीच्या तोंडात मारून जाते. डाळीचा सर्वात मोठा अपमान आंबट वरण नामक पुणेरी प्रकारात होतो. द्विदलात वाल हे श्रेष्ठ खरेच, पण गोव्यातली फॅजाव नामक चवळी वाल्याचा नकाशा उतरवून जाते. बाकी कोबी, फ्लॉवर, नवलकोट, बीटरूट वगैरे विदेशी मंडळी आता येथे आसन स्थिरावून आहेत. कोबी फ्लॉवर हे नवीन होते त्यावेळी फार ऐटीत होते. पण आता मात्र कोबीचा पार बटाटा झाला. फ्लॉवर अजूनही ऐटीत आहे. हेही कोलंबीबरोबर रंगात येतात. भेंडी तव्यावर ताटातून यावी आणि शेवग्याच्या शेंगांचे नाव झाले असले तरी डाळीत किंवा पिठल्यातच त्यांनी राहावे. पण शेवग्याच्या कोवळ्या पालवाची आणि फुलांची भाजी मात्र लाजवाब असते. तीच गत कोवळ्या बांबूची. कोवळा बांबू ही चिनी जपान्यांची मिरास नव्हे. गोव्यापासून खाली मंगळूरपर्यंत किल्ल ह्या नावाने तो खाल्ला जातो. केळफुलाची भाजी चांगली जमली हे ती खाल्ल्यावर येणाऱ्या शिंकावरून ओळखावयाचे. बाकी सुरण, फरसबी, कच्ची केळी, दुध्या आणि लाल भोपळा ही केवळ ताटभरतीसाठी असतात. लाल भोपळ्याच्या वेलीवरची कोवळी पाने, पिवळी फुले आणि कोवटे देठ यांच्या भाजीच्या नुसत्या आठवणीने कारवार अंकोला भाग तरारून उठतो. पुणेरी आणि तत्सम जेवण हे आमटी ह्या प्रकारात अत्यंत अनभिज्ञ. त्यांना उडीद मेथी म्हणजे काय हे समजावून सांगणे म्हणजे व्हिस्की आणि पियुष ही एक श्रीखंडाची धुवून काढलेली पातळ आवृत्ती ह्यातला फरक समजावून सांगण्यापैकी आहे. कढीची कैरी झाली हे सर्वांना ठाऊक आहे. पण उपकरी म्हणजे काय हे कळायला मंगळूरपर्यंत जाणे शक्य नसल्यास मुंबईतल्या तालमक्की वाडीत जाऊन यायला हवे. बटाट्याच्या सुक्या, पातळ, थलथलीत अशा प्रकारांचे विष्णुसहस्त्रनाम होईल. पण बटाट्याची सुकी भाजी केली गिरगावातल्या कुलकर्ण्यानेच. फार पूर्वी मुंबईची सकाळ ही जाड्यअ मीठ झाले रे झालं की कांदी बटाटीय ह्या आरोळीने संपायची. त्या बटाटेवाल्याकडे संसार बटाटे नावाचा आवळ्याएवढा बटाटा मिळे. तो हल्लीचे शेतकरी पेरीत नसावे. त्या गोळीबंद बटाट्याचा एक अख्खा बटाटा नामक रस्सा होई. आणि त्याचाच साँग नावाचा तिखट आंबट मंगळुरी प्रकार असे. बटाटा हा गृहस्थाची कारकीर्द अख्खा बटाटा, साँग आणि कुलकर्णीकृत भाजी एवढ्या तिहीत संपती तरी तो चिरंजीव झाला असता. बाकी मुंबईला जसा बटाटा कळला तसा पुण्याला कळलाच नाही. पुण्याने चक्क त्याला मधेच चिरून त्याचा उपयोग उदबत्त्या टोचायला केला. हे म्हणजे कट्यारीच्या टोकाचा उपयोग दात कोरायला करण्यापैकी आहे किंवा तलवारीने शेपूची भाजी चिरण्यासारखे आहे. कंदमुळात बटाटा फार श्रेष्ठ. रताळे अगदीच वारकरी पंथातले. आणि मुळा शिजताना जवळ जाऊ नये. मुळा कच्चाच खावा किंवा डाळीत फेकावा.
बटाट्याचा सावत्र भाऊ म्हणजे कांदा. हा चिरताना डोळे पाणावून जातो. पण बेटा गुणी, शिष्ट आणि त्याला धर्मबाह्य केला पण उद्या जेवणातून कांदा गेला की राहिले काय? भाकर ताजी अथवा शिळी आणि कांदा हे मराठवीरांचे पूर्णान्न. मला वाटते 100 मावळे कांदा खाऊन अंगावर धावल्यावर नुसत्या त्यांच्या मुखश्वासगंधाने मोगली फौजा चौखूर उधळल्या असतील. वास्तविक बाटलेला मुसलमान जास्त कांदा खातो म्हणतात. म्हणजे कांदा उभयपक्षी प्रिय होता. कांद्याला उर्दूतला प्याज हा मोठा मोहक शब्द आहे. बटाट्याला मात्र आलू हा शब्द शोभत नाही. बटाटा म्हटल्यावर एक टग्याचे चित्र डोळ्यापुढे उभे राहते, ते आलू शब्दाने राहत नाही. कांदा चिरण्याचे सुद्धा कसब आहे. कोणत्याही संगीत घराण्याचे उस्ताद कांदा जाईच्या पाकळ्यासारखा चिरत म्हणतात. डोळे मिटून चिरायची ही एवढी एकच वस्तू चिरायला अति अवघड असा प्रकार म्हणजे फणस. हाताची बोटे खोबरेल तेलात भिजवून घ्यावी तेव्हा कुठे फणस चिरला जातो. कच्च्या कोवळ्या फणसाला कोकणात कुयरी म्हणतात. ह्या कुयरीची ठेचून आणि उकडलेले काळे वाटाणे घालून लसणाची झोकदार फोडणी देऊन केलेली भाजी आणि पेज हा अस्सल कोकणी थाट. काळे वाटाणे उकडल्यावर तांदळाच्या कण्या घालून केलेल्या आंबाडीच्या भाजीतदेखील काय चपखल जाऊन बसतात. ही भाजी काल रात्री करावी आणि आज सकाळी ताज्या भाकरीबरोबर तिळेल तेलाची धार ओतून खावी, ही घाटी मस्ती. भाकरीला मिरचीचीच सोबत हवी, मग ती लसणाच्या ठेच्यातून असो की मटणातून. गरम भाकरीसंगे गुळतूप चालते, पण ते पोराबाळांचे खाणे. मिशीला पीळ भरल्यावर भाकरीबरोबर गुळचट काही आले की मिशीचा पीळच उलगडत जातो. लसणाचा ठेचा हा तर 72 रोगावर इलाज आहे. ठेचा ठेवलेल्या भांड्यावरचे झाकण निघाले की ओसरीवर वासाची वर्दी गेली पाहिजे की धुवा हातपाय. त्याला ठेचा म्हणतात. काळे तिळकूट असेल तर त्यात कांदा चिरून पडावा लागेल आणि शेंगदाण्याचे कूट असले तर हिरवी मिरची पुढल्या दोन दातांनी तोडीत भाकर मोडावी लागते. भाकर खाणे, जाणून समजून खाणे हे गोडीगुलाबीचे कामच नव्हे. ती खाल्ल्यावर ग्लासातून पाणी पिऊन भागत नाही, गडवा तोंडाला लावावा लागतो. भाकर पोटात गेली आणि गडवा एकदाचा रिकामा झाला की लगेच पोटातून ढेकरेची पावती आलीच. मग पान जमवून दोन पिका टाकल्या की आडवे व्हायला मात्र डेरेदार आंब्याचा बुंधा असावा आणि अंथरायला कांबळं असावं. भाकर आणि लसणाचा ठेचा ही शिमिटाच्या घरात खाण्याची गोष्टच नव्हे. हुरडा जसा वर आकाश आणि खाली चौफेर शेती ह्याच वातावरणात खायचा, उसाचा रस जसा गुऱ्हाळावर प्यायचा, गाबोळ्याच्या चिंचा जशा स्वतः तोडून तोंडात टाकायच्या तशी भाकरी ही झाडाखाली बसून खायची वस्तू आहे. महाराष्ट्र मुख्यतः भातखाऊ किंवा भाकरखाऊ.
पोळी चपाती ही काही खास आपली नसावी. कारण मराठी जीव भातभाकरीत जसा रमून गेल्यासारखा वाटतो तसा काही पोळीत वाटत नाही. कोकणात तर रेशनिंग पोळ्या आल्या. कारण मराठी वाक्प्रचारातदेखील डाळभात, भाकरतुकडा, मीठभाकर असे प्रकार आहेत. तसे चपाती खाऊन जा वगैरे नाहीत. सामान्यतः पोळीचा अर्थ तर पुरणपोळी असा आहे. पुरीदेखील आपली नसावी. श्रीखंड आपले, पण श्रीखंडपुरी ही नंतर जमवलेली जोडी आहे. गोड पदार्थात शिरापुरी हा एक भयंकर प्रकार आहे. इतकी निर्बुद्ध जोडी वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांच्या घराण्यातदेखील सापडणार नाही. तिथला तो शिराही तूप खाऊन माजलेला आणि पुरीही उगीचच फुगलेली. शिरापुरीचा बेत म्हणण्यापेक्षा शिरापुरीचा कट म्हणणे योग्य होईल. हे म्हणजे बासुंदीत बनपाव बुडवून खाण्याइतके बावळटपणाचे आहे. शिरापुरी ही अगदी मास्लेवाईक पेशवाई पोकळाईट आहे. बाळबोध खाण्यातही काही ठसकेदार मंडळी आहेत. पैकी मेतकूट आणि घरे साजूक लोणकडे, अगदी घरी हळदीचे पान घालून कडवलेले, तूप हवे. डांगरही वेळीप्रसंगी रंग जमवते. साबुदाण्याची खिचडी ह्या एकाच कारणास्तव मला उपवास मान्य आहे. आणि ऋषींच्या कुळाइतक्याच अगम्य भाज्या घातलेली ती भाजी असते म्हणून ऋषीपंचमी मंजूर आहे. रताळी चुलीत भाजून खावी. एरवी रताळ्याचे मला शकरकंद हे हिंदी नाव आवडते. बंगाली मिठाई नावासारखीच नावापुरतीच खावी. एरवी रोशोगुल्ला हाच स्थायीभाव. मग त्याचा शोंदेश होवो नाहीतर रोशमलाई असो. बंगाल्यांना दूध दिसले की प्यावे असे न वाटता फाडावे असे का वाटते देव जाणे. गुर्जर भोजन मात्र डावखोरे. ताटातल्या उजव्या बाजूच्या पदार्थापेक्षा डावी बाजूचे आचार चांगले असतात. पंजाबी माणूस अक्षरशः हातावरच्या पोटाचा. खटियावर उजव्या हातात छोले आणि डाव्या हातात पराठा घेऊन खातो. आणि मद्रासी जेवणातला तर कोपरापासून नमस्कार करावा लागतो. सारमचा ओघळ प्रकोष्ठाच्या मागातल्या बाजूने कोपराला येऊन भिडण्याच्या आत हातातल्या भाताचा चेंडू तोंडात दडपून जिभेनं तो ओघळ वाटेत पकडण्याचा द्रविडी प्राणायाम जमला तरच मद्रासी जेवण जमते. आणि ही सर्कस चालू असताना बोलणे थांबवता कामा नये. टिफिन कॅरियरच्या चार भांड्यांपैकी तीन भांड्यांत भात, एका भांड्यात अर्धा लिटर सारम, वरच्या झाकणातल्या डबीत लोणचे आणि कागदात पापडम. द्रविड देशात मिठाईत कापूर का घालतात कळत नाही. कोणीतरी मला कापूर ह्या आरोग्याला बरा असे त्याचे कारण सांगितले. उद्या एखादी आरोग्यप्रेमी गृहिणी हे ऐकून कोकमाच्या सारात पोटॅशियम परमँगनेट न घालो. भोजन या विषयात विशेष खोलात न शिरलेला प्रांत म्हणजे बिहार. सातूचे पीठ हा तिथल्या भोजनातला स्थायीभाव. बिहारी मंडळी भाताचा ढीग उपसतात. त्यांच्यापुढे दाक्षिणात्यांचे भात खाणे म्हणजे अगदीच भातुकलीतले. बिहारी लोक नुसत्या पोह्यालाच चिवडा म्हणतात आणि संयुक्त प्रांतिक हिंदू हे दूध व दुधाचे पदार्थ यापलीकडे फारसे काही पाहत नाहीत.
बंगाल्यांनी दूध फाडावे आणि ह्यांनी आटवावे. रबडी हा पदार्थ दोन चमच्यांवर ज्याला पोटात ढकलता येतो त्याला काहीही पोटात भरता येईल. मथुरेची रबडी ही कशी दिसते हे मी अजूनही पाहू शकलो नाही. त्या भांड्यावर सहस्रावधी मक्षिकांचा कुंभमेळा जमलेला असतो. हलवाई हा मुख्यतः मक्षिकापालन करतो. मला वाटते माशा हाकलण्यासाठी तो सारखा हात हलवत असतो, म्हणूनच त्याला हलवाई म्हणत असावेत. उत्तरेत हलवाई आणि सौराष्ट्रात फरसाणवाला. शेवगाठिया भावनगरच्याच. अहमदाबादची जलेबी आणि फाफडा, सुरतची सुरतफेणी आणि बदामी हलवा खास मुंबईतल्या बुढाकाकाचा. तांबड्या कागदात अनंत कागद गुंडाळून कागदाइतकाच पातळ असा खरा माहिमी हलवा मिळे तो गेला. हल्लीचा माहिमी हलवा ही त्या हलव्याची भ्रष्ट नक्कल आहे. चला तर मग मी इथेच थांबवते आजचा भाग. पुन्हा भेटूया ह्याच भागामध्ये पुढच्या वेळेला. तोपर्यंत स्टे ट्यून.